दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात नरसोबावाडीमध्ये दत्तजयंती उत्साहात साजरी. हजारोंच्या संख्येने भक्तांची उपस्थिती. मार्गशीर्ष महिन्याला खूप पवित्र मानलं जातं. या महिन्यात अनेक सण येतात. याच महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. यावेळी दत्त जयंती 26 डिसेंबर सोमवार म्हणजे आज आहे. दत्त हे त्रिवेद म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप मानलं जातं. दत्त जयंतीनिमित्त भक्तजन पायी चालत श्री क्षेत्र नरसोबावाडी येथे श्री दत्त महाराज यांच्या दर्शनासाठी येतात. पायी चालत येणाऱ्या भक्तजनांसाठी अनेक मंडळांकडून आयोजन करण्यात आलं होतं. श्री क्षेत्र नरसोबावाडी मंदिराला विविध रोषणाई करण्यात आली होती. रोषणाईने नरसोबावाडीतील दर्शनासाठी आलेले भक्तजन समाधान व्यक्त करतात. यावेळी दर्शनासाठी हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी उपस्थित होते.